Audio Jungle.
वडेट्टीवारचं करायचं काय? वडेट्टीवारचं करायचं काय? अरे वडेट्टीवारचं करायचं काय? अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देणार नाही? अरे कोण म्हणतंय देणार नाही? अरे आरक्षण कोई
तर्फे निदर्शन करण्यात आहे, काय प्रमुख मागण्या आहे?
सर्वोच्च न्यायालयाच्या 7 सदस्यीय न्यायमूर्तीच्या पीठाने 1 ऑगस्ट 2024 रोजी अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचा जो 7 सदस्यीय न्यायमूर्तींनी जो निर्णय दिला 6 विरुद्ध एकमताने, या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी आज सकल मातंग समाज संभाजीनगरच्या वतीनं या ठिकाणी आम्ही येथे जमलेलो आहोत. मात्र महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या आरक्षण वर्गीकरणाच्या मागणीला विरोध केलेला आहे. या वडेट्टीवाराच्या निषेधार्थ सकल मातंग समाजाच्या वतीनं हा रोष व्यक्त करत आहोत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना आम्ही सांगतो की सकल मातंग समाज, महाराष्ट्रातील चर्मकार समाज, महाराष्ट्रातील वाल्मिकी समाज, बुरुड समाज, होलार समाज या समस्त समाजाच्या न्याय हक्कासाठी मागील 40 ते 45 वर्षापासून आरक्षण वर्गीकरणाचा लढा देत आहे. या लढ्याला मातंग समाजाचे दिवंगत नेते बाबासाहेब गोपले यांनी 40-45 वर्ष संघर्ष केला. मातंग समाजाचे राष्ट्रीय नेते विजय मंदाकृष्ण मादिंगा यांनी न्यायालयीन मोठा लढा दिलेला आहे या मागणीसाठी आणि महाराष्ट्रातल्या विविध पक्ष संघटना या आरक्षण वर्गीकरणाच्या साठी समाजाच्या वंचित, उपेक्षित, अतिवंचित समाज बांधवांच्या न्याय हक्कासाठी लढा देत असताना विरोधी पक्षनेते आरक्षण वर्गीकरणाला विरोध करत आहेत. आम्ही काँग्रेस पक्षाला या निमित्ताने सांगतोय की काँग्रेस पक्षाने जर मातंग समाजाच्या आरक्षण वर्गीकरणाच्या, मातंग समाजाच्या विकासात खोडा घालण्याचा प्रयत्न जर केला, प्रगतीत अडसर निर्माण करण्याचा जर प्रयत्न केला तर आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला शून्य मातंग समाज हा भोपळा भोपळा मतं देईल असा इशारा आम्ही देत आहोत. काँग्रेस पक्षाने विजय वडेट्टीवार यांची विरोधी पक्ष नेते पदावरून तात्काळ हकालपट्टी करावी आणि विजय वडेट्टीवार यांनी महाराष्ट्रातील तमाम मातंग समाज, वाल्मिकी समाज, चर्मकार समाज, बुरुड समाज, ओलार समाजाची जाहीर माफी मागावी अशी आम्ही मागणी करत आहोत. उद्याचं सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. हा निर्णय देशभरातील मादिंगा, मांग, मातंग, चर्मकार, वाल्मिकी समाजाने या निर्णयाचं स्वागत केलं असल्याने उद्याच्या भारत बंदमध्ये मातंग समाज व कोणताही ज्या तत्सम जाती आरक्षण वंचित जाती आहे या उद्याच्या बंदमध्ये सहभागी होणार नाही. महाराष्ट्र सरकारने अनुसूचित जाती आरक्षणाची तात्काळ वर्गवारी करावी आणि महाराष्ट्रातील आरक्षणापासून वंचित असलेल्या अतिवंचित जातींना तात्काळ आरक्षण द्यावं अशी मागणी करत आहोत.
बरं, या बंद मधून तुम्ही का बाहेर पडलेला आहे, काय कारण त्याचं?
सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. हा समस्त मातंग समाज, चर्मकार समाज, वाल्मिकी समाज, होलार समाज, बुरुड समाजाच्या न्याय हक्काचा, न्याय हिताचा आणि सामाजिक न्यायाचा आहे. या मागणीचा आम्ही समर्थन करतो. हा आम्हाला आमच्या हक्काचा न्याय हक्क आम्हाला मिळणार आहे. या बंदमध्ये कोणताही समाज सहभागी होणार नाही.
सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
सरकारनं तात्काळ कॅबिनेट बोलवावी, कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आरक्षण वर्गीकरणाचा ठराव घ्यावा आणि तात्काळ आरक्षण वर्गीकरण महाराष्ट्रात लागू करावं अशी मागणी करत आहोत.
मागणी पूर्ण नाही झाल्यास पुढच्या काय?
मागणी पूर्ण नाही झाल्यास आगामी 4 सप्टेंबर रोजी आझाद मैदान मुंबई येथे महाराष्ट्रातील संपूर्ण मातंग समाज, वाल्मिकी समाज, चर्मकार समाज, होलार समाज, बुरुड समाज त्या ठिकाणी एकत्र येणार आहोत. आणि त्यानंतरही जर मागणी पूर्ण नाही झाली तर सरकारला पण कळेल की मातंग समाज व सर्व अनुसूचित जातीतील इतर जातींचं म्हणणं काय आहे हे ते आम्ही त्यावेळेला दाखवून देऊ. सरकारने तात्काळ आरक्षण वर्गीकरण करावं अशी आमची मागणी आहे. संतोष शंकरराव पवार, राज्य समन्वयक, सकल मातंग समाज.